विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिपाई पदाची लिस्ट लागलेली आहे, ती संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर शिपाई पदाकरता निवड प्रक्रिया 2025. सूचना: ज्या उमेदवारांची नावे यासोबत संलग्न यादी अ व यादी ब या दोन्ही यादीमध्ये नोंदवली आहेत, त्यांना असे निर्देशित करण्यात येते की त्यांनी खालील नमूद कागदपत्रांच्या स्वयंप्रमाणित केलेल्या छायांकित प्रती पडताळणीसाठी दिनांक 16/5/2025 किंवा त्यापूर्वी पोहोचेल या बेताने खालील नमूद पत्त्यावर केवळ स्पीड पोस्टाद्वारे पाठवाव्यात. पत्ता: प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ, सिव्हिल लाईन्स, नागपूर. त्याचबरोबर स्वयंप्रमाणित छायांकित प्रती स्पीड पोस्टाच्या माध्यमाव्यतिरिक्त अन्य माध्यमातून किंवा वरील नमूद दिनांकानंतर प्राप्त झाल्यास त्यांचा विचार केला जाणार नाही. जर कोणत्याही उमेदवाराने वरील निर्देशांचे पालन केले नाही तर त्याची तिची उमेदवारी पुढील निवड प्रक्रियेसाठी ग्राह्य धरली जाणार नाही. याद्वारे पुढे असेही सूचित करण्यात येते की यासोबत प्रसिद्ध केलेली यादी ब यामध्ये ज्या उमेदवारांची नावे नमूद आहेत त्यांची कागदपत्रे कार्यालयात नियमाप्रमाणे आवश्यक निर्माण झाली तरच उघडण्यात येतील. केवळ वरीलप्रमाणे कागदपत्रे मागविण्यात आली या कारणास्तव यापुढे कार्यालयामार्फत प्रसिद्ध होणाऱ्या अल्पसूचीमध्ये उमेदवारांचे नाव समाविष्ट असण्याचा अधिकार प्राप्त होत नाही, याबाबतची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, शिपाई पदाची शॉर्टलिस्ट लागलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर ज्यांचे ज्यांची नावं आहेत त्यांनी लिस्ट बघून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.